महायुतीतर्फे भारतीय जनता पार्टीकडून सातारा लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या निर्णयाचे साताऱ्यात जोरदार स्वागत करण्यात आले. तसेच जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. खासदार उदयनराजे भोसले यांनी भाजपा जिल्हा कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी खासदार उदयनराजे भोसले यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी लोकसभा संयोजक सुनील काटकर, कराड उत्तरचे नेते मनोज घोरपडे, जिल्हा सरचिटणीस विठ्ठल बलशेटवार, संतोष कनसे, शहराध्यक्ष विकास गोसावी, उपाध्यक्ष धनंजय पाटील आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना मनोज घोरपडे व धैर्यशील कदम यांनी प्रचारासाठी प्रत्येक कार्यकर्ता अहोरात्र झटेल अशी ग्वाही दिली.
छत्रपती उदय महाराज भोसले, हम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा वंदे
भारत माता की जय! जय जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा अब की बार अब की
विजय असो! विजय असो! मोदी सरकार!
छत्रपती उदयनराजेंची उमेदवारी पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी डिक्लेअर झाली. खरं तर सर्वांनाच कॉन्फिडन्स होता की एक ना एक दिवस या ठिकाणी ही उमेदवारी डिक्लेअर होणार आहे, परंतु काही मंडळींना थोडंसं एक यातून मजा येत होती की अजून उमेदवारी डिक्लेअर नाही, काय होणार आहे काय नाही. पण ज्या कार्यकर्त्यांचं खरंच महाराजांचे प्रेम आहे त्या सर्वांना एक कॉन्फिडन्स होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी अधिकृत डिक्लरेशन झालं. आणि खरं तर येणाऱ्या काळामध्ये त्या लोकसभेचा निकाल सुद्धा काय हा आपल्या सर्वांना माहिती आहे. मागच्या वेळेला जे काही एकोणीसला झालेला आपला पराभव आहे, हा पराभव यावेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं दोन हजार चोवीस मध्ये एका फार मोठ्या विजयामध्ये परावर्तित होणार आहे. आणि यामध्ये सर्वसामान्य जनता असेल, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या जीवाचं रान करून या ठिकाणी महाराजांना फार मोठ्या मताधिक्य मिळवून देण्यासाठी या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये अहोरात्र झटण्याची तयारी या ठिकाणी सर्वांनी केलेली आहे.
आदरणीय छत्रपती खासदार उदयनराजेंचं मनापासून अभिनंदन करतो आणि छत्रपतींना एक विश्वास देतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी जेवढे अडीच हजार बूथ अध्यक्ष आहेत, जेवढे सुपर वॉरियर्स आहेत आणि जेवढे शक्ती केंद्र प्रमुख आहेत आणि जे सगळे नेते आहेत, हे कुठेही आपल्या प्रचाराला कमी पडणार नाही याची ग्वाही देतो आणि थांबतो.